नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज होती आमची फिफ्थ मॅरेज ॲनिव्हर्सरी आणि ती सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही आलो होतो राजमहल हॉटेलला. तर राजमहल हॉटेलचा व्ह्यू खरंच खूप छान आहे. डेकोरेशन्स वगैरे त्यांनी मस्त केलेलं आहे फोटो वगैरे क्लिक करण्यासाठी. तर इथे आम्ही जाऊन बसलो आमच्या टेबलवरती आणि एक सिंगर खूप छान सॉन्ग म्हणत होता, तर ते आम्ही एन्जॉय केले. त्यानंतर आम्ही इथे केक कटिंग केली. तर बघता बघता पाच वर्ष पूर्ण झाले. खरंच दिवस खूप पटपट निघून जातात. तर सियासोबतची ही आमची पहिली मॅरेज ॲनिव्हर्सरी होती. तर बघू शकताय, सियाला केक खूप आवडला, तिने मस्तपैकी एन्जॉय केलं. केकची टेस्ट खूप छान होती आणि सियाचं असं म्हणणं होतं की तो केक फक्त माझा आहे, तुम्ही त्याला हात लावू नका. तर इथे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही डिनर वगैरे केलं. तर बघा, सियाची मस्ती प्रत्येक ठिकाणी चालूच असती. त्यानंतर आम्ही इथे फोटो वगैरे क्लिक केले. तर छोट्या मुलांना खेळण्यासाठी पण त्यांनी खूप छान प्लेइंग एरिया दिलेला आहे. त्यानंतर हा व्ह्यू पण मस्त होता फोटो वगैरे क्लिक करण्यासाठी. त्यानंतर आम्ही आलो घरी, सियाच्या मामीनी ड्रायव्हिंग केली. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत, फॅमिलीसोबत. Thank you so much for watching. Bye, take care.